ओम मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे mobile accessories, cover, headphone, charger, memory card तसेच अनेक नामवंत कंपनीचे परफ्युम्स, बॉडी स्प्रे, बेल्ट, टोपी, खेळणी, कटलरीचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच ओम मोबाईल शॉपी. आपल्या राधानगरीमध्ये अविरतपणे सेवा देणारे आपले हक्काचे दुकान. सर्व काही एकाच छताखाली. ओम मोबाईल शॉपी आणि कटलरी हाऊस, राधानगरी, गावठाण, ज्योतिबा मंदिर जवळ, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. संपर्क ओंकार आरडे, प्रसाद डवर. संपर्क क्रमांक 9011675276 किंवा 9421175529.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गडमुडशिंगी बौद्ध समाजातील आठवी नववीमध्ये शिकणाऱ्या शाळकरी मुलांना भगव्या चौकातून तुम्ही जायचे नाही या किरकोळ कारणावरून अमानुष मारहाण करून गावातील भगवा चौकातून जाण्या येण्यास बंदी घालण्यात आली. या प्रकरणी संशयित आरोपींवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करवीर DYSP यांच्याकडे करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथल्या बौद्ध समाजाच्या आठवी आणि नववीमध्ये शिकणाऱ्या चार मुलांना 2 दिवसांपूर्वी गावातील काही मुलांनी भगवा चौकातून तुम्ही जायचे नाही या किरकोळ कारणावरून अमानुष मारहाण करून गावातील भगवा चौकातून जाण्या येण्यास बंदी घालण्यात आली होती. यामध्ये ते जखमी झालेले असून त्यांच्यावर गांधीनगर इथल्या शासकीय रुग्णालयात उपचार चालू आहेत. या मारहाण प्रकरणी अद्याप चार आरोपींना अटक करण्यात आली असून गावात अद्याप तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. घटनास्थळी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष विलास कांबळे, तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी यांच्यासह कार्यकर्त्यांनी गांधीनगर वसाहत रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली. कारवाईमध्ये शिथिलता आल्याने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मारहाण करणाऱ्या सर्व संशयित आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. या मागणीचे निवेदन करवीर DYSP Sujit Kumar Kshirsagar यांना देण्यात आले. योग्य कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कोल्हापूर शहर महासचिव मल्हार शिर्के, जिल्हा उपाध्यक्ष भीमसेन राजमाने, करवीर तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी, अर्जुन कांबळे, अर्जुन गोंधळी, विश्वास फरांडे, तानाजी काळे, जिल्हा कोषाध्यक्ष विकास बाचणे, जिल्हा सहसचिव जयेश कांबळे, जिल्हा सहसचिव प्रताप तराळ, संतोष कांबळे, अर्जुन गोंधळी, सुकुमार कांबळे, प्रवीण कांबळे, रवी कांबळे, भारत कांबळे, मनोज कांबळे, विश्वास फरांडे, तानाजी काळे, रमेश पोवार उपस्थित होते.
अमानुष अशी मारहाण करण्यात आलेली आहे.
आणि ती जी मारहाण झालेली आहे की जवळपास त्यांच्यावरती की ते अर्धमेले झालेले आहेत आणि त्यांच्यावरची जी उपचार चालू आहेत ते अतिशय त्या उपचाराकडे इतकं प्रचंड मोठं दुर्लक्ष केलं गेलेलं आहे की मला वाटतं या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती दलितांच्यावरती एक दहशत बसवायचं की काय म्हणून या ठिकाणी या सत्तारूढ पक्षाच्या आणि या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या काही नेमक्या पुढाऱ्यांनी आपल्या हस्तकातर्फे हा त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे. असं कोणतंच असं कारण नाही आहे की ज्यांना गतप्राण करावं. एकाची तर पूर्ण कंबर अशी मोडलेली आहे, दुसऱ्याचे हात मोडलेले आहेत, आणखी दोघांचे पाय मोडलेले आहेत, एकाच्या तर अक्षरशः लिव्हरमधून रक्तस्राव होतोय. इतकं प्रचंड अमानवी पद्धतीनं त्यांच्यावरती बेछूट असं मारहाण झालेलं आहे. किंबहुना त्या मुडशिंगी गावातील जो आपला बौद्ध समाज आहे, जो मागासवर्गीय समाज आहे, त्या समाजावर देखील प्रचंड मोठी दहशत त्यांनी बसवलेली आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासन जे आहे ते अतिशय बघ्याची भूमिका घेतलेली आहे. या ठिकाणी पोलीस खात्यात याची नोंद करण्यासाठी गेल्यानंतर की त्याचं गांभीर्य त्यांनी घेतलेलं नाही आणि घेतले असले तरी त्यांच्यावरती जुजबी अशी कारवाई केलेली आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये फक्त मारहाण करणाऱ्यामध्ये 15-20 लोकांची संख्या होती आणि त्यामध्ये फक्त जवळपास 4च लोकांना त्यांनी अटक केलेली आहे. यामध्ये माझा श्रावण यशवंत गोंधळी, पियुष विजय कांबळे, संकल्प विक्रम शास्त्री आणि हर्षद संजय कांबळे हे अतिशय म्हणजे की भविष्यामध्ये ते नीटसं रस्त्यावरून चालू शकणार नाही तितकं त्यांना विकलांग अपंग करून ठेवलेले. त्याची हमीही देता येणार नाही की ते सक्षमपणे रस्त्यावरून चालू शकतील. म्हणजे जवळपास त्यांना या ठिकाणी आयुष्यातनं त्यांना उठवलेले आहेत. म्हणजे त्यांना जवळपास त्यांनी बघायला गेलं तर त्यांना मुखामार जरी दिला असला तर तो मर्डर एक प्रकारचा मर्डर आहे हे लक्षात घ्या. एक प्रकारचा खून आहे की त्या मुलानं कोणतीही हालचाल करू नये, रस्त्यावरून चालू नये, पळू नये, खेळू नये, शाळा जाऊ नये, असा संतुलनावरती पडावं अशा पद्धतीचं अमानवी, ज्याला माणुसकीला धरून कुठलेच दिसत नाही अशा पद्धतीनं त्याच्यावरती बेछूट असे मारहाण झालेले आहे. आणि त्या ठिकाणी ही जी कोवळी मुलं आहेत, ही शाळेला जाणारी मुलं आहेत, ही कुठंतरी एखाद्या ठिकाणी कुठंतरी कामधंदा करून जगता येत असं नाही की आपलं ज्ञान संपादन करण्यासाठी शाळेला जाण्यासाठी धडपडणारी पोरं आहेत.
अशा मुलांच्यावरती या ठिकाणी मारहाण जी झालेली आहे त्याच्यामध्ये चारच अटक केलेले आहेत. एक पांडुरंग महादेव लोहार, कुणाल संभाजी दांगट, आकाश महादेव दांगट आणि सचिन मनोहर नेरले ही चौघांना अटक केलेली आहे. आणि त्यांच्यावरती आणि बाकीचे जे आरोपी आहेत म्हणजे जे मोकाटपणे फिरतायत की इथंच आहेत ते गावातनं अगदी मोकळेपणानं फिरतायत की पुन्हा एकदा यांच्यावरती दहशत बसावी म्हणून ते त्यांच्या गल्लीमधनं देखील फिरतायत, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये संभाजी परशु दांगट आहेत, प्रदीप संभाजी दांगट, आदित्य संजय लोहार, कुमार भगवान माळी, प्रसाद दांगट, अनिकेत नेरले, अयर्न वाघवेकर, प्रशांत नेरले, कपिल दांगट, आदित्य कोरे, योगेश पुजारी, शुभम ठमके आणि अनुष दांगट. ही जी ह्या आरोपींच्यापैकी ही जी मुख्य आरोपी आहेत ही मोखाटपणे फिरत आहेत. आणि इथलं पोलीस प्रशासन जे आहे ते निव्वळ बघायची भूमिका घेतलेली आहे. म्हणजे अन्याय करणाऱ्याला, हल्ला करणाऱ्याला एक प्रकारचं ते संरक्षण देत आहेत. जर का हे असंच चालू राहिलं, मी या ठिकाणी आव्हान करतोय वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, ह्या सर्व माझे जे जखमी मुलं आहेत त्यांच्यावरती योग्य उपचार करावेत आणि जे राहिलेले आरोपी आहेत, आम्हाला सामाजिक ताणतणाव वाढवायचा नाही, जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा सर्व जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती बुधवारी मोर्चा काढण्यात येईल, मी असा या ठिकाणी इशारा देतो. या 2-1 दिवसामध्ये नाही जर अटक केली तर याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस खात्याची असेल, हे मी या निमित्तानं सांगतोय. मला माझ्या त्या एखाद्या चांगला कार्यकर्ता असेल त्याच्या बाबतीत हल्ला झाला असता आपण समजू शकलो असतो की हा काम करताना एखादं चुकीचं केलं असेल किंवा एखाद्याच्या भावना दुखावणारं काम झालं असेल. कारण आमची चळवळच अशी आहे की आम्ही स्वाभिमानानं माणसं उभी करतोय आणि ती तुम्हाला लाचार माणसं उभी करायची आहेत आणि त्यामुळे तुमच्या सहजरित्या भावना दुखावतात. आम्हाला स्वाभिमानानं समाज उभा करायचा आहे आणि याचं दुःख सर्वात जास्त तुम्हाला आहे, म्हणून तुम्ही आमच्यावरती हे सामूहिक हल्ले करतात. याचा मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी तीव्र शब्दात निषेध करतोय. आणि तात्काळ जर अटक केली नाही तर बुधवारी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती सर्व जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं भव्य असा मोर्चा काढण्याचा मी या ठिकाणी या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी घोषणा करतो. पुन्हा इथल्या पोलीस
शिवसिद्ध न्यूजसाठी गांधीनगरहून प्रकाश दळवी.